ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. टिटवाळ्यातील कोकण नगर परिसरात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. उधारीचे पैसे मागितल्याचा राग मनात धरून दोन इसमांनी दुकानदारावर कोयत्याने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्याचा सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलाय. ही घटना टिटवाळ्यातील कोकण नगर भागातील आहे. उधारीचे पैसे मागितल्यावर आरोपीने संतापून दुकानदारावर कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात दुकानदारासह त्याचे दोन भाऊ गंभीर जखमी झालेत. फुटेजमध्ये आरोपी कोयता घेऊन दुकानात घुसताना आणि दुकानदारावर हल्ला करताना स्पष्टपणे दिसत आहे. पीडित कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे गंभीर आरोप केले आहेत. घटनेनंतरही पोलिसांकडून योग्य सहकार्य मिळत नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केल्याची माहिती मिळाली आहे.